मित्रांनो, शिवा शिवा या मालिकेच्या सव्वीस ऑगस्टच्या भागामध्ये आपल्याला मालिकेत एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये वस्तीमध्ये दहीहंडीचा कार्यक्रम हा रंगलेला असतो. दरवर्षीप्रमाणे शिवा ही वस्तीतली हंडी फोडणार असते. त्यामुळे रॉकी हा संपदाला फोन करतो आणि म्हणतो की शिवाला लवकर पाठवून द्या, वस्तीतले सर्व लोक तिची वाट पाहत आहेत हंडी फोडण्यासाठी. तर इकडे घरातले सर्व लोक सकाळच्या वेळीस नाश्ता करत असतात. तेवढ्यातच शिवा ही संपदाला विचारते, रॉकीचा फोन आलता का? यावरती संपदा शिवाला म्हणते, हो, म्हणत होता की वस्तीतले सर्व लोक तुझी वाट पाहत आहेत. यावरती शिवा ही सर्वांना म्हणते की आज गोपाळ काळा आहे ना, तर दरवर्षीप्रमाणे यंदाही मला हंडी फोडण्यासाठी बोलवत असतील. व हे शिवाचे वाक्य ऐकताच काका सुद्धा शिवाला म्हणतो, मग तुला लगेच निघायला हवं. परंतु सीताई यावरती म्हणते, कोणालाही कुठेही जायची जरूरत नाहीये, गोपाळ काळा आहे ना, तर घरामध्ये पूजा करायची आहे आणि या पूजेची जिम्मेदारी ही सर्व शिवा तुझी असणार आहे. यानंतर रामभाऊ सुद्धा सीताईला समजवतात की तिला हंडी फोडू दे, घरामधल्या इतर बायका करतील पूजा. परंतु सीताई कोणाचाही काही ऐकत नाही. शिवा जर या घरची सून आहे तर तिला इथली पूजा करायलाच लागेल आणि आता तिला निर्णय घ्यावाच लागणार आहे की तिला हंडी फोडायचे की घरातली पूजा करायची आहे. तर इकडे वस्तीमध्ये पिंट्या शेठ हा त्यांच्या पोरांना घेऊन हंडी फोडण्यासाठी आलेला असतो, परंतु पाना गँग त्याला हंडी फोडू देत नाही. पाना गँग मधला रॉकी म्हणतो, शिवा नक्की येणार आणि तीच यंदाही हंडी फोडणार. यावरती पिंट्या शेठ म्हणतो, तुमची शिवा आता नाही येणार, कारण तुमच्या शिवाची आता शिवांगी झालेली आहे आणि यंदाची दहीहंडी फक्त पिंट्या शेठच फोडणार. तर इकडे शिवा ही खूपच मोठ्या संकटात आलेली असते, कारण तिला घरातली पूजाही करायची असते आणि वस्तीतली हंडी सुद्धा फोडायची असते. आता ती यावरती काय निर्णय घेणार हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिवा या मालिकेचे पुढचे भाग सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.